नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता 12वीची उद्या दिनांक 11 फेब्रुवारी ते 18 मार्च 2025 आणि माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता 10वीची दिनांक 21 फेब्रुवारी ते 17 मार्च 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. परीक्षा कालावधीत जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार टाळण्यासाठी तसेच परीक्षा केंद्रावर शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163 लागू करण्यात येत असल्याचे जिल्हा दक्षता समिती अध्यक्ष तथा जिल्हा दंडाधिकारी रघुनाथ गावडे यांनी कळवले आहे. जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्रांवरील गैरप्रकार टाळण्यासाठी आणि परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत घेण्यात येणाऱ्या 12वी आणि 10वीच्या परीक्षा कालावधीत जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्रांच्या 100 मीटरच्या परिसरात कोणत्याही व्यक्तीस प्रवेश निर्बंध घालण्यात येत आहेत. या सर्व परीक्षा केंद्राच्या 100 मीटरच्या परिसरातील सर्व सार्वजनिक टेलिफोन, STD, ISD, भ्रमणध्वनी, फॅक्स केंद्र, झेरॉक्स केंद्र, ध्वनिक्षेपके बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. हे आदेश परीक्षार्थी, परीक्षेशी संबंधित अधिकारी, कर्मचारी, प्राध्यापक, शिक्षक, पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांना लागू राहणार नाहीत. हे आदेश जिल्ह्यातील परीक्षा केंद्रास दिनांक 11 फेब्रुवारी सकाळी 8 वाजेपासून ते 18 मार्च 2025च्या सायंकाळी 7पर्यंत लागू राहतील, असं जिल्हा दंडाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी कळवलं आहे. या परीक्षेच्या अनुषंगानं जिल्हा आणि पोलीस प्रशासनानं कॉपीमुक्त अभियान राबविण्याचं निश्चित केलं आहे. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनानं देखील कडक पावले उचलली आहेत. परीक्षेच्या अनुषंगानं जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी विद्यार्थ्यांना सल्ला दिला. ते म्हणाले,
उद्यापासून 12वीच्या तसेच त्यानंतर 10वीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू होत आहेत. यासाठी आम्ही कॉपीमुक्त अभियानासाठी सज्ज आहोत.
माननीय जिल्हाधिकारी परभणी, पोलीस अधीक्षक तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची समिती यासाठी गठीत करण्यात आलेली आहे आणि आमची संयुक्त बैठका यापूर्वीच पार पडलेल्या आहे. त्यानुसार नियोजन देखील करण्यात आलेलं आहे आणि यासाठी आमची पथके कार्यरत राहणारी आहेत. पोलीस स्टेशन लेवलला देखील असणार आहेत आणि उपविभागीय अधिकाऱ्यांच्या लेवलला देखील असणार आहेत. आणि आम्हाला संवेदनशील केंद्रांची यादी देखील शिक्षणाधिकाऱ्यांकडून प्राप्त झालेली आहे. त्यानुसार योग्य बंदोबस्त नेमण्यात येणार आहे आणि सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. आपण कोणीही कॉपी करू नये. जो कोणी कॉपी करताना आढळेल त्याच्यावरती गंभीर स्वरूपाचा दखलपात्र गुन्हा दाखल केला जाईल, याची सर्वांनी कृपया नोंद घ्यावी. ही वेळ येऊच नये आणि सर्वांनी आपल्या गुणवत्तेनुसार आपला पेपर सोडवावा आणि अभ्यास करावा. सर्व विद्यार्थ्यांना या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.